छान अशी मस्त मी चिकन बिर्याणीची प्लेट सजवली आहे आणि आज चुलीवरती खूप छान वाटलं मला रेसिपी करायला.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. तर आता सकाळी सकाळी मी टेरेसवरती आलेली आहे. मिस्टर पण माझ्या मदतीला आलेले आहे. पलंग उचलून आहे ना बाजूला ठेवला आणि त्याखाली ना बरंच सामान पडलेलं आहे साहित्य, ते सर्व आता बाजूला ठेवून तिथली जागा आहे ना मोकळी करते, कारण आज मला आहे ना Sunday स्पेशल काहीतरी बनवायचं आहे. तर तुम्हाला समजलंच असेल थंबनेलवरून, Sunday म्हटलं ना तर आपल्या घरात काहीतरी स्पेशल होणारच होतंच. तर आज आहे ना मी माझ्यासाठी नाही पण बाकीच्यांसाठी काहीतरी स्पेशल करणार आहे. बऱ्याच दिवसांनी नॉनव्हेजची एक रेसिपी करणार आहे आणि बऱ्याच दिवसांपासून आहे ना नॉनव्हेजची रेसिपीच केली नव्हती, कारण मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार पण चालू होते. तर म्हटलं चला आज होता रविवार, तर आज आहे ना पूजाच्या पप्पांसाठी आणि राहुलसाठी करते. पूजा तर काही नाही आहे पण संध्याकाळी खाईल ती. आणि आता टेरेसला झाडू मारून स्वच्छ करून घेते. भिंतीजवळ ना बऱ्याच वस्तू पडलेल्या होत्या, त्यामध्ये बरीच धूळ घाण जाऊन बसलेली आहे आणि रोज रोज काही मी टेरेसवरती येत नाही, त्यामुळे ना रोजचा रोज झाडू काही मारला जात नाही, पण हवेने खूप धूळ येत असते ना टेरेसवरती पण. आणि आज आहे ना मी इथेच छान अशी मस्त चूल करणार आहे.
नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर मी टेरेसवरती आले आणि आल्या आल्या तुम्ही बघितलं टेरेस स्वच्छ करून घेतला आणि थोडी साफसफाई केली, झाडू मारून घेतला आहे. आता मी ना टेरेसवरती काय करणार आहे हे सर्व काही तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल, तरी पण सांगते. आज मस्तपैकी Sunday स्पेशल मस्त चिकन बिर्याणीचा प्लॅन चालू आहे आमचा. तर बरेच दिवस झाले घरामध्ये नॉनव्हेज काही बनवलंच नव्हतं, कारण मागे मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार पण चालू होते आणि त्याआधी पण काहीतरी होतं, त्यामुळे मी काही एवढ्यात बनवलंच नाही चार पाच महिन्यापासून. तर मिस्टरांसाठी आणि राहुलसाठी मस्त चिकन दम बिर्याणी तर कुकरमध्येच बनवणार आहे आणि इथेच टेरेसवरती बनवणार आहे. थोडीफार हवा चालू आहे पण मला आहे ना चुलीवरती करायची, तर म्हटलं चला इथे थोडीफार टॉवरची सावली आहे तर सावलीमध्येच मी करणार आहे आणि बघू. चला तुम्ही बघत राहा व्हिडिओ, एन्जॉय घ्या. आणि थोडीफार हवा चालू आहे तर माझा असा विचार चालू आहे की चूल पेटवावी की नाही. जर चांगली चूल पेटली तर चुलीवरच करणार आहे आणि शेगडीपेक्षा आपली चुलीवरची भाजी खूप टेस्टी होते, तुम्हालाही माहिती आहे. एकदम गावरान पद्धतीमध्ये करणार आहे. तर बघत राहा व्हिडिओ आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा. चला आता छानपैकी स्वच्छ करून घेतलंय आणि जे काही साहित्य लागतं ना सर्व आता घरातून वरती आणणार आहे. तर चला फटाफट सर्व काही तयारी मी करते.
आणि थोडीफार तयारी करून घेते खालीच, जसं आलं लसूण पेस्ट वगैरे, कारण मिक्सर खालीच आहे ना. आणि भरपूर सारा आलं इथं मी थोडंफार साळून घेतलंय, स्वच्छ धुवून घेतलं पाण्याने आणि त्याच्यावरची ना थोडी साल काढून घेते. आलं आणि लसणाची पेस्ट करून ठेवते, म्हणजे कधी पण घाई गडबडीला ना काम येते. आणि चिकनची भाजी असो किंवा बिर्याणी असो, आलं लसूण पेस्ट तर थोडी जास्तच लागते. आणि मिस्टरांना पाठवलंय मी मार्केटला. आलं मी ना इथे कट करून घेतलेलं आहे आणि एवढी साल निघाली आहे. आणि हा लसूण मी भरपूर लसूण मी सोलून ठेवलेला होता कालच, तर एवढा सर्व. आता आपण जितका लसूण घेऊ ना त्याच्या निम्मा आपल्याला आलं घ्यायचं असतं. आलं पेस्ट बनवून ठेवणार आहे आता मी. तर इथं मी आलं घेतलेलं आहे आणि आल्याच्या दुप्पट आपल्याला लसूण काढून घ्यायचा आहे. इथं आपली आलं लसणाची पेस्ट छान अशी मस्त झालेली आता. तर हे बघा, ही काचेची बॉटल मी आणली होती. हे बघा, आलं लसणाची पेस्ट आपली छान याच्यामध्ये ना अशी भरली मी बॉटलमध्ये. झाकण लावते. दुसरी एक बॉटल घेतलेली मी. तर हा जो लसूण आहे ना आपला शिल्लक राहिलेला, कधी कधी अख्खा लसूण पण मला लागतो, तर हा लसूण मी आता या बॉटलमध्येच टाकणार आहे. हे बघा, इथं ठेव, इथं खाली, इथं खाली.
आता मी ना सर्वात आधी कांदा कापून घेणार आहे, उभाच कापायचा आहे. आणि सर्व साहित्य मी टेरेसवरतीच आणलंय चिकन बिर्याणी बनवायचं. आणि तुम्ही बघितलं मस्तपैकी मी इथे तीन विटा लावलेला आहे, चूल बनवली मी, तर चुलीवरच करायचं ठरलंय माझं. तर इथं मी ना छोटीशी चूल केली आहे आता, आणि कुकरमध्येच करणार आहे बिर्याणी. तर मी आधी ना कुकर ठेवून बघते व्यवस्थित बसतोय की नाही. बसलाय कुकर आता. थोडासा कागद टाकते म्हणजे पटकन पेटतील. आणि स्लॅब टाकू नये त्यासाठी याच्या खाली एक मी ग्रेनाइटचं फरशीचा तुकडा टाकलेला आहे. खरं तर मला चुलीची जास्त सवय नाही, पण रोजच आपण घरामध्ये शेगडीवरती स्वयंपाक करतो, खातो, आणि थोडंफार असं वेगळं चुलीवर कधीतरी म्हटलं बनवू, मजा पण येते, छान वाटतं आणि टेस्ट पण वेगळीच लागते. तर थोडे छोटे छोटे लाकडाचे हे तुकडे मी टाकते. थोडंसं डिझेल टाकलंय म्हणजे लवकर लाकडं पेट घेतील आणि चांगले व्यवस्थित पेटतील. वाळलेलेच आहे लाकडं. आता मस्त आपली चूल इथे पेटते. आता याच्यावरती मी कुकर ठेवते. व्यवस्थित कुकर बसलेला आहे आता. मस्त चूल पण पेटली आणि कुकर पण तापतोय. तर आता मी हे सर्व काही साहित्य आणलेलं होतं आणि आपलं चिकन अर्ध्या तासापूर्वी मॅरिनेट करून ठेवलं होतं. तर हे बघा मस्त अर्धा तास झालाय आता, त्याला छानपैकी ते झालेलं आहे. मसाले वगैरे सर्व आणलेले आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करू आपण. आणि मस्त बारीक तांदूळ घेतलाय मी एक हजार आठ या जातीचा, बासमती पण घेऊ शकतो, पण तांदूळ घेताना शक्यतो जुनाच वापरायचा. आणि मी आता इथं मस्तपैकी चिकन बिर्याणी करते. तर तांदूळ किती घेतला, काय घेतलं, प्रमाण सर्व काही तुम्हाला रेसिपी चॅनलवरती बघायला भेटेल.
चला, चुला छान पेटलंय आणि हे छोट्या छोट्या पट्ट्या फर्निचरच्या कामाच्या उरलेल्या आहेत, त्याच मी टेरेसवर ठेवल्या होत्या आणि त्या चांगल्या वाळलेल्या आहे ना, मस्त पेटताय. चांगलं चुलं पेटलंय, धूर वगैरे काही जास्त झालेला नाहीये, कारण जास्त धुराची मला सवय नाहीये. सकाळी खूप हवा होती पण आता हवा जरा कमी झालेली आहे, म्हणजे वारा अजिबात नाहीये, मस्त वाटतंय. आणि इथे टावरची सावली असल्यामुळे ना छानपैकी मस्त वाटतंय. <laughs> तर चला आता मी सुरुवात करते रेसिपीला. कांदा हलकासा आता गुलाबी झालेला आहे. आता यामध्ये काही थोडेफार मसाले टाकायचे. चिकन मॅरिनेट करताना पण मी काही मसाले वापरले, पण अजून थोडे थोडे मी यामध्ये टाक टाकणार आहे. सर्व काही पसारा आहे ना थोडा आवरून ठेवला. आणि तुम्ही मला हसत असाल कारण मी ना एक चुकी केली आहे, खूप मोठी चुकी झाली आहे माझ्याकडून, पण आता त्याला काही करू शकत नाही. एक शिट्टी झालेली आहे, एक करायची बाकी आहे, दोनच शिट्ट्या करून घेणार आहे. आणि तुम्ही बघताय मी चुलीवर कुकर ठेवला आहे. खरं तर मी पातीलाच ठेवायला पाहिजे होतं, कारण कुकर माझा खूप काळा झाला आहे आणि मी ना त्याला माती पण लावली नाही किंवा मग त्याला मी काहीतरी लावायला पाहिजे होतं. तर माझ्याकडून आता एवढी मोठी चुकी झाली आहे तर खरं, पण आता कुकर घासायला मला बराच वेळ वेळ लागणार आहे. तर चला म्हटलं असू दे, आता पहिल्यांदा करते ना, त्यामुळे थोडी फार काही गडबड माझ्याकडून झाली, चुकी तर झाली माझी. पण कुकरला बघून बघून मला खूप टेन्शन आलंय, एवढा काळा झालाय माझा कुकर. आणि अशी तिला धक्का दिल्याशिवाय ती अशी पटकन वर होत नाही, ती अटकते. दोन शिट्ट्या झाल्या आहे. आता मी ना कुकर थंड होऊ देणार आहे, थोडीशी वाफ जाऊ देणार आहे, कारण आता खाली घेते कुकर. थोडंसं विजवते चुलं. तर दोन शिट्ट्यांमध्ये चिकन व्यवस्थित शिजलं असेल. तर आता मी ना तांदूळ काढले, ते तांदूळ एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. कुकर आता आपला थंड झालेला आहे. आता आपण झाकण उघडून बघू. तर हे बघा, एकदम छान असं मस्त आपलं हे चिकन झालेलं आहे. हे बघा, यामध्येच आता मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तांदूळ भिजवलेले अजिबात नाही आहे, डायरेक्ट धुवून घेतले. यामध्ये मी अंदाजेच पाणी टाकते. झाली माझी चिकन बिर्याणीची रेसिपी आणि एक नंबर झालेली आहे. मला खायची नाही, मी खात नाही नॉनव्हेज, पण राहुल टेस्ट करायला आपला खवय्या, मी त्याला आवाज देते, राहुल ये. तर छान अशी मस्त मी चिकन बिर्याणीची प्लेट सजवली आहे आणि आज चुलीवरती खूप छान वाटलं मला रेसिपी करायला. धूर पण झाला नाही, हवा पण नव्हती, फक्त कुकर माझा काळा झाला बस एवढंच. पण चिकन बिर्याणी खूप भारी झाली आहे आणि एकदम गावरान पद्धतीमध्येच केली आहे. अजून पण चिकनमध्ये बऱ्याच प्रकारे केली जाते चिकन बिर्याणी. तर तुला खायची आहे ना, आता इथं खाऊन दाखव ना मग सर्वांना.
हा काहीच ना.
आणि मिस्टर जरा बाहेर गेले, ते आता घरी नाहीये, येतील इथंच येतील मिस्टर पण खायला, पण आता ते बाहेर गेले ना, अर्जंट त्यांना काहीतरी काम निघालं. तर चला आता आमचा खवय्या टेस्ट करणार आहे. आणि
लेग पीस नाही काय?
लेग पीस पण आहे, हा काय लेग पीस,
हा लेग पीस याला म्हणताय.
अरे छोटा आहे तू, अरे छोटा आहे छोटा, पप्पाने आणला छोटा.
हा लेग पीस आहे.
लिंबू देऊ का?
हम्म. एक नंबर आहे.
मीठ मिरची
हम्म.
सर्व छान आहे, तिखट नाही ना?
सगळं
मोठ्याने सांग ना मग.
एकदम भारी एकदम.
मस्त झाली ना?
हम्म.
खूप दिवसांनी बनवली मी चिकन बिर्याणी आणि माझी आई पण आहे ना ह्याच पद्धतीमध्ये बनवते. आईची रेसिपी बघूनच मी आज बनवली आहे. आणि चला आता कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आता मी हे असंच वरतीच ठेवणार आहे, मिस्टर आल्यानंतर ते पण वरतीच येतील जेवायला. पोटभर खाई आता तू, इथंच खाऊन घे. इकडे सरक, मी ना तिकडे बसते.
तिथे बस ना मागं.
नाही इथं बस, सरक इकडं. इथं बसून खातो का? बस तिथं. चमचा का हाताने? हाताने खायचं तर हाताने खा. बसा, हां करा, खाऊन सांगा टेस्ट कशी झाली.
या जेवण करायला.
मिस्टर आत्ता आले,
भारी झालं.
छान झाले ना? मिस्टर पण आले, त्यांना पण बिर्याणी खूप आवडली. आणि बरंच ऊन झालंय आता, मला पण आता आहे ना खाली जायचं आहे, कारण भरपूर कामं पडलेली खाली पण आवरायचं आहे. आजचा व्हिडिओ एवढाच, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.